MAREGAON WARTA.
Shiv Sena Yavatmal पक्षप्रवेश सोहळा संपन्न. सुदाम पवार यांच्या नेतृत्वात शेकडो कार्यकर्त्यांनी घेतला शिवसेनेत प्रवेश. कळंब तालुक्यातील खटेश्वर येथील राठोड मंगलममध्ये शिवसेना यवतमाळ जिल्ह्यातर्फे शिवसेना पक्षप्रवेश सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका लक्षात घेता सर्वच पक्ष कामाला लागले आहे. त्याच अनुषंगाने माननीय नामदार श्री संजय भाऊ राठोड, पालकमंत्री यवतमाळ तथा जलमृदा संधारण मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या नेतृत्वात व प्रमुख उपस्थितीत शिवसेना पक्षप्रवेश सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिवसेना उपनेता ज्ञानेश्वर धाने पाटील, श्री पराग भाऊ पिंगळे, पश्चिम विदर्भ समन्वय प्रमुख श्री हरिहर लिंगावार, श्री गजानन डोमाळे, जिल्हा प्रमुख श्री आकाश खुटेमाठे, तालुका अध्यक्ष श्री अभिषेक पांडे, श्रीमती इंगोले मॅडम, महिला जिल्हा प्रमुख तथा सुनीता पंचबुद्धे, महिला तालुकाध्यक्ष यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडला. या भागातील सुपरिचित असे व्यक्तिमत्व सुदामभाऊ पवार यांच्या नेतृत्वात डोंगरखर्डा, जोडमोहा, नांजा, मिठीखेडा इत्यादीसह परिसरातील 50 गावातील शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षामध्ये प्रवेश घेतला. डोंगरखर्डा, नांजा, जोडमोहा, मिठीखेडा इत्यादी गावातील आदिवासी विकास संघटना प्रमुख व कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. महत्त्वाचे म्हणजे डोंगरखर्डा व सावरगाव सर्कलमधील दहेगाव येथील बीजेपी व काँग्रेस कार्यकर्त्यांनी सुद्धा फार मोठ्या प्रमाणात शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केला. हे विशेष कार्यक्रमाची गर्दी बघता येणाऱ्या निवडणुकीचे समीकरण काय असतील याबाबत संपूर्ण परिसरामध्ये चर्चेला उधाण आलेले दिसून येते. MAREGAON WARTA तालुका प्रतिनिधी जावेद शेख, कळंब, यवतमाळ.
धन्यवाद सुदाम भाऊ. आज होणाऱ्या प्रवेशामध्ये सुदाम भाऊच्या प्रवेशामुळे शिवसेनेला एक नवीनच बळ मिळणार आहे. यानंतर मी मनोगत व्यक्त करण्यासाठी श्री ज्ञानेश्वर धाने पाटील साहेब यांना आमंत्रित करतो.